नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. पाहूयात वाशीम जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सकल जैन धर्मियांची काशी म्हणून ख्यातकीर्त असलेल्या वाशीम जिल्ह्यातील शिरपूर जैन येथील श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरात वारंवार श्वेतांबरी जैन पंथीयाकडून गुंड लावून स्थानिक मूळ निवासी असलेल्या महाराष्ट्रीयन मराठी दिगंबर जैन पंथांच्या समाजावर अन्याय होत असल्याचा आरोप करीत आज वाशीम जिल्ह्यातील सकल दिगंबर जैन समाजाकडून एकत्र येत वाशीम जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला वाशीम येथील श्री बालाजी मंदिर परिसरातून सुरुवात झाली. दिगंबर जैन मुनी सिद्धांत सागरजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली वाशीम शहरातील मुख्य चौकातून मोर्चा वाशीम जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. दरम्यान या मोर्चात राज्यभरातील हजारो दिगंबर जैन समाजाचे अनुयायी सहभागी झाले होते. पुजारी महेश जैन यांना तडीपार करून दिगंबरी समाजाकडून गेलेल्या तक्रारीचा FIR दाखल न करता NC दाखल करून घेतल्या जाते आणि त्यालाही उशीर केला जातो. तसेच जे वादाच्या ठिकाणी उपस्थित नसतात त्यांच्यावरही LCBच्या माध्यमातून कार्यवाही करण्याचे काम केले जाते. दिगंबरी समाजातील कर्मचाऱ्यांना नाहक त्रास देऊन खोट्या जातीवाचक आणि विनयभंगाचा धाक दाखवीत FIR न देण्यासाठी दबावतंत्राचा वापर केला जातो आदी आरोप दिगंबर जैन समाजाकडून करण्यात आले आहेत. दरम्यान महाराष्ट्र शासनातील मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्तक्षेपामुळे स्थानिक प्रशासन श्वेतांबर पंथीयांची बाजू घेऊन दिगंबर पंथीयावर अन्याय करीत आहे असा आरोप करीत बालब्रह्मचारी तात्याभैया यांनी सरकारला इशारा दिला आहे. जर सरकारकडून दिगंबर पंथीयांच्या मागण्या पूर्ण होत नसतील तर येणाऱ्या काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असा इशारा बालब्रह्मचारी तात्याभैया यांनी प्रशासनाला दिला आहे. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
सरकारमध्ये मंत्री असलेले मंगल प्रभात लोढा यांचा श्वेतांबर पंथाला पाठिंबा असून दिगंबर पंथावर प्रशासनावर दबाव करण्याचे कार्य ते मंगल प्रभात लोढा हे एका पक्षाचे असून एक शासकीय सध्या मंत्री आहेत आणि हे सकल दिगंबर समाजावर प्रशासनावर दबाव करण्याचे कार्य करीत आहेत. त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येत आहे.
मागे बघा.
डागडुजी जीर्णोद्धारला पण आमचा पूर्ण विरोध आहे दिगंबर जैन समाजाचा. त्याची परमिशन कलेक्टरकडे मागण्यासाठी त्यांनी अर्ज केलेला आहे. जर त्याची परमिशन दिली तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
आणि पेंडॉल हटवण्याने
सगळे फोटो घ्या.
दबाव प्रशासन का है, प्रलोभन का है या मंत्रिमंडल के सदस्य का है, किसका दबाव पुलिस पर आता है कि पुलिस हमारी बात के लिए गंभीरता से नहीं लेती है, हमारे लिए 6-6 घंटे बिठा कर के रखती है, इसके बाद हमारी एफआईआर लिखी जाती है। या जहां एफआईआर लिखी जाना चाहिए वहां पर सिर्फ एनसीआर किया जाता है। एक पुजारी के लिए 8-8 व्यक्ति मारते हैं, 15 व्यक्ति मारते हैं, फिर भी उसकी एफआईआर ना लिख करके सिर्फ एनसीआर लिखी जाती है। यह हमें पुलिस प्रशासन पर भेदभाव का गंध आती है, वहाँ से ये हमें बदबू आती है।
आपला दिगंबर जैन समाज एकवटलेला आहे आणि या दिगंबर जैन समाजाची मागणी ही आहे की अंतरिक्ष पार्श्वनाथ भगवानचा जो वाद आहे तो वाद एका मूर्तीचा असताना श्वेतांबरी समाज अन्य वेदीवर अतिक्रमण करत आहे. त्या ठिकाणी भाडोत्री माणसं ठेवलेले आहेत, गुंड ठेवलेले आहेत, आता तर महिला बाउन्सर ठेवलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आमच्यासारखे ब्रह्मचारी महाराज यांच्यावर अट्रॉसिटीचे गुन्हे आधी दाखल करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. आणि आम्ही काही गुन्हे वगैरे दाखल करण्याचा प्रयत्न केला तर आमच्या कोणत्याही मागणीचा विचार केला जात नाही, आमचे गुन्हे लवकर दाखल करून घेत नाहीत. अशा पद्धतीची यंत्रणा एक प्रशासनाच्या द्वारे होत आहे आणि हे सगळी यंत्रणा भारतीय जनता पार्टीचे एक मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या माध्यमातून सुरू आहे. या मंत्र्याच्या प्रभावामध्ये प्रशासन आमच्या मागण्यांची दखल घेत नाही आहे आणि त्यामुळे हा मोर्चाच्या माध्यमातून मी या सगळ्या सत्ताधाऱ्यांना वगैरे इशारा करू इच्छितो आहे की संपूर्ण महाराष्ट्रातला जैन समाज हा तुमच्या हक्काचा मतदार आहे आणि जर आमच्या मागण्यांचा तुम्ही विचार केला नाही तर येत्या विधानसभेमध्ये दिगंबर जैन समाजाची आम्ही ताकद दाखवून देऊ आणि महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या कमीत कमी 50 सीटा आम्ही पाडू शकतो एवढी आमची यंत्रणा सक्षम आहे. आणि त्यामुळं आमच्या मागण्यांचा लवकरात लवकर विचार करावा आणि जो काही प्रशासनावर दबाव आणून आमच्यावर अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न व्हावा हा सगळा दूर व्हावा आणि आम्हासनी न्याय मिळावा आणि आमच्या दिगंबर जैन समाजाचे जे हक्क आणि अधिकार सुप्रीम कोर्ट आणि इतर कोर्टाद्वारे मिळालेले आहेत ते सगळे अबाधित राहावेत, त्याच्यामध्ये कोणी अतिक्रमण करू नये. वास्तविक हे मंदिर जे आहे हे मूल निवासी महाराष्ट्रीयन दिगंबर जैन समाजाचं आहे आणि असं असताना बाहेरून गुजराती लोक हे गुजराती सगळे श्वेतांबरी आहेत, हे गुजरातमधनं आलेले आहेत आणि या लोकांनी या मंदिरावर अतिक्रमण केलेलं आहे. संपूर्ण वाशीम जिल्ह्यामध्ये ह्या गुजराती श्वेतांबरांची 20 घरं सुद्धा नाही आणि आमची जवळजवळ 3-3.5 हजार घरं आहेत. असं असताना हा दिगंबरी जैन समाजावर हे लोक पैशाच्या द्वारे आणि प्रशासकीय दबावाद्वारे अन्याय आणि अत्याचार करत आहेत. या अन्याय आणि अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आजचा हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.